श्री स्वामी समर्थ. तूळ राशीचे पुरुष कसे असतात, त्यांचा स्वभाव, गुण आणि दोष. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तूळ राशीचे पुरुष कसे असतात, त्यांचा स्वभाव कसा असतो, या पुरुषांमध्ये कोणते गुण आणि दोष पाहायला मिळतात, तसेच या पुरुषांना कोणत्या क्षेत्रात यश मिळते, त्यांचे नातेसंबंध कसे असतात. चला तर मग सविस्तर जाणून घेऊ तूळ राशीचे पुरुष कसे असतात. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. तूळ ही राशीचक्रातील पाचवी रास आहे. तूळ राशीचे स्वामी शुक्र आहेत आणि शुक्र हा कला, प्रेम, सौंदर्य, आकर्षण आणि ऐश्वर यांचा कारक ग्रह मानला जातो. त्यामुळे तूळ राशीच्या पुरुषांमध्ये हे सर्व गुण सहजपणे दिसून येतात. तूळ राशीचे पुरुष कलाप्रेमी, सुसंस्कृत, शांत, आकर्षक व्यक्तिमत्वाचे, सामाजिक आणि संतुलन राखणारे असतात. या पुरुषांमध्ये न्यायप्रियता, संवाद कौशल्य आणि जुळवून घेण्याची वृत्ती असते, जी लोकांना आपलंसं करते. याचबरोबर विलंबाची सवय, निर्णय क्षमता कमी असणे आणि बाह्य आकर्षण यामुळे त्यांची ही बाजू कमजोर असते. तूळ राशीच्या पुरुषांचा स्वभाव. तूळ राशीचे पुरुष आपला जोडीदार खुश राहावा यासाठी प्रयत्नशील राहतात. यांच्या हृदयात प्रेमाची ओढ खूप तीव्र असते. प्रेम व्यक्त करण्याची त्यांची शैली आकर्षक असते. तूळ राशीचे पुरुष समारंभ, पार्टी, सोहळे यांना उपस्थित राहणारे असतात. त्यांना एकटे राहणे आवडत नाही. मित्र, परिवार, सहकारी यांच्या सहवासात ते आनंदी राहतात. तूळ राशीचे पुरुष बाह्य सौंदर्यासोबतच अंतःकरणाच्या सौंदर्यालाही महत्त्व देतात. आकर्षक व्यक्तिमत्व, सुंदर गोष्टी, उत्तम फॅशन, संगीत, कला, सजावट, साहित्य या सर्वांकडे त्यांचा अधिक कल असतो. तूळ राशीचे पुरुष निर्णय घेण्याच्या क्षणी गोंधळलेले असतात. ते हे करावं की ते करावे या संभ्रमात अडकतात. शांत स्वभावामुळे ते भांडण किंवा वाद टाळतात. तूळ राशीच्या पुरुषांचे गुण. तूळ राशीचे पुरुष जोडीदार, मित्र किंवा कुटुंबीय या प्रत्येकाशी ते प्रेमाने वागतात. त्यांचे हृदय खूप मोठे असते. तूळ राशीच्या पुरुषांच्या वागण्यात सभ्यता, बोलण्यात गोडवा आणि राहणीमानात स्वच्छता असते. या पुरुषांना नवनवीन कल्पना सुचतात. संगीत, डिझाईन, कला, चित्रपट, साहित्य या क्षेत्रात ते चमकू शकतात.
हे पुरुष नातेसंबंध जपण्यासाठी किंवा मैत्री टिकवण्यासाठी नेहमी तयार असतात. यांच्यात सामंजस्य राखण्याची क्षमता असते. या पुरुषांमध्ये उत्तम संवाद कौशल्य दिसून येते. शब्दांची मांडणी, नम्र बोलण्याची पद्धत आणि समजावून सांगण्याची क्षमता त्यांच्या व्यक्तिमत्वाला एक वेगळी ओळख देते. या पुरुषांचे आकर्षक व्यक्तिमत्व असते. त्यांचा पोशाख, बोलण्याची शैली, त्यांची अंगकाठी आणि सौंदर्य दृष्टी यांमुळे ते लोकांच्या गर्दीत उठून दिसतात. तूळ राशीच्या पुरुषांचे दोष. तूळ राशीचे पुरुष एखाद्याची टिप्पणी, टीका सुद्धा ते गंभीरपणे मनावर घेतात. त्यामुळे मानसिक ताण वाढतो. या पुरुषांना ऐश्वर आणि सौंदर्य यांची अति ओढ असते. त्यामुळे स्टायलिश कपडे, आकर्षक वस्तू, लक्झरी जीवन, महागड्या वस्तू यांवर पैसे खर्च करण्याची त्यांची प्रवृत्ती असते. या पुरुषांना जास्त सामाजिकता आवडते. सतत लोकांमध्ये राहण्याची सवय काही वेळा वैयक्तिक जीवन आणि जबाबदाऱ्यांवर परिणाम करू शकते. हे पुरुष इतरांवर जास्त अवलंबून राहतात. स्वतःपेक्षा इतरांचे मत जास्त ऐकतात आणि आत्मविश्वास कमी दाखवतात. या पुरुषांमध्ये काम पुढे ढकलण्याचे आणि आळशीपणाची सवय असते. महत्त्वाच्या गोष्टी वेळेत पूर्ण करण्याऐवजी त्या टाळण्याची सवय त्यांच्यात असते. तूळ राशीचे पुरुष निर्णय घेण्यात उशीर करतात. ते सतत विचार करत राहतात आणि ठाम निर्णय घेत नाहीत. हा त्यांचा मोठा दोष ठरतो. करिअर. तूळ राशीचे पुरुष प्रामुख्याने करिअर म्हणून व्यवस्थापनाशी संबंधित क्षेत्र, सौंदर्य, कला, संवाद यांमध्ये उत्तम यश मिळवू शकतात. त्यांच्या व्यक्तिमत्वामुळे ते जिथे लोकांशी संपर्क साधावा लागतो अशा सर्व क्षेत्रात उत्तम कामगिरी करतात. सौंदर्य उद्योग, फॅशन, कपडे, इंटेरियर डिझाईन, ज्वेलरी यांमध्ये त्यांना नाव कमावता येते. तसेच भागीदारी व्यवस्थापन, स्वतःचा व्यवसाय, इव्हेंट मॅनेजमेंट, पब्लिक रिलेशन्स अशा क्षेत्रात ते प्रगती करतात. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात त्यांच्यात लोकांना एकत्र आणण्याची ताकद असते. त्यामुळे राजकारण, समाजसेवा यांमध्ये उत्तम यश मिळवतात. नातेसंबंध. तूळ राशीचे पुरुष पती म्हणून समंजस, आधार देणारे आणि शांत असतात. ते प्रेमळ वर्तनामुळे नाते टिकवण्याचा प्रयत्न करतात. पण निर्णय क्षमतेचा अभाव कधीकधी जीवनात अडचण निर्माण करतो. या पुरुषांचे आपल्या भाऊ बहीण, आई वडील यांच्याशी उत्तम नाते असते. ते सर्वांचा आदर करतात. कुटुंबात समाधान, शांतता राखण्याचा प्रयत्न करतात. तूळ राशीचे पुरुष मित्रांसोबत हसतमुख राहतात आणि संकटात सोबत उभे राहतात.
हे उत्तम मित्र ठरतात. ते मित्रांची गुपिते जपतात. तूळ राशीच्या पुरुषांना प्रेमसंबंधात सुंदर, आकर्षक आणि सुसंस्कृत जोडीदार त्यांना जास्त भावतो. कारण तूळ राशीचे पुरुष खूप रोमॅन्टिक, भावूक आणि प्रेमळ असतात. एकूण तूळ राशीचे पुरुष आकर्षक, प्रेमळ, न्यायप्रिय, कलाप्रेमी आणि सामाजिक असतात. यांचा स्वभाव नम्र असतो. हे पुरुष नातेसंबंध जपतात आणि प्रत्येक गोष्टीत तोल साधण्याचा प्रयत्न करतात. पण निर्णय क्षमतेचा अभाव, आळशीपणा आणि सौंदर्याची अतिओढ यामुळे अडचणींचा सामना करावा लागतो. पण तूळ राशीचे पुरुष लोकांना एकत्र आणणारे, संतुलन साधणारे आणि प्रत्येक नात्यात प्रेम व न्याय टिकवून ठेवणारे असतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.